उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
सातपूर ज्योती जन्मोत्सवाच्या वतीने क्रांतिसूर्य महात्मा जोतिबा फुले यांना अभिवादन. नमस्कार, बातमी आहे सातपूरमधून. सालाबादप्रमाणे याही वर्षी सातपूर शहर परिसरात गुरु शिष्य संयुक्त जयंती महोत्सव समिती आयोजित भव्य ज्योती जन्मोत्सव सोहळा संपन्न होणार आहे. या निमित्ताने आज सकाळी जाणता राजा मैदान, अशोकनगर येथे क्रांतिसूर्य महात्मा जोतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्ताने महापुरुषाच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. समितीचे अध्यक्ष प्रवीण नागरे आणि कार्याध्यक्षा निलिमाताई जेजूरकर यांच्या शुभहस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत हे प्रतिमा पूजन संपन्न झाले. यावेळी समिती अध्यक्ष प्रवीण नागरे यांनी अधिक माहिती दिली. या प्रसंगी सातपूर ज्योती जन्मोत्सव सोहळा समिती 2025 अध्यक्ष इंजिनियर प्रवीण नागरे, कार्याध्यक्ष निलिमाताई जेजूरकर, उपाध्यक्ष बाळासाहेब भोजने, उपाध्यक्षा जान्हवीताई तांबे, सरचिटणीस काळूजी काळे, सरचिटणीस सोनालीताई भंदुरे, सचिव अश्विन महाजन, प्रसिद्धी प्रमुख तुषार ढेपले यांच्यासह समिती पदाधिकारी व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आयोजन आज 11 एप्रिल रोजी सायंकाळी 5 वाजता या जाणता राजा मैदान या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मी सर्व सातपूरकरांना या महानाट्यासाठी उपस्थित राहण्याचं या ठिकाणी आवाहन करतो व पुनश्च एकदा क्रांतिसूर्य महात्मा जोतिबा फुले यांना आज या जयंतीच्या निमित्ताने त्रिवार असा मुजरा करतो. त्यात त्यांच्यासोबतच छत्रपती शिवराय असतील, धर्मवीर संभाजीराजे असतील, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले असतील आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महापुरुषांना या ठिकाणी त्रिवार मानाचा मुजरा. सातपूर ज्योती जन्मोत्सव 2025 सर्व पदाधिकारी, कोर कमिटी सदस्य सर्वांच्या वतीने या महामानवांना विनम्र असा अभिवादन.
Breaking news live नाशिकसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.